हो बघा कशा आहे साड्या.
बघू कशा आणल्या साड्या.
दर कशा आहे साड्या बघ.
तुम्हाला पण आणले आहेत साड्या.
हा काय बघू.
किती साड्या आणती ही बाई?
नका बाई करू, माझ्याकडे नाही ताई.
अरे तुझे किती साड्या, कपाट फुल भरलं आहे ना.
तुम्हाला काय करायचं का माझा?
माझा एक धोतर आणलं असतं तर काय झालं असतं?
बाबा तुम्हाला पण लई धोतर आहे.
लई कशाचं, एकच आहे.
खोटं नका बोलू, तुमच्या दुसरं कपाट तर फुल भरली.
बरं जाऊन द्या, साड्या मस्त आहे.
आपण साड्या घालू आणि मग लग्नाला जाऊन येसू.
आजी सगळ्यांनी सेम कलर घालायचं का?
तुम्ही मग बँडवाले वाटता मग लग्नात.
बाबा काल तुम्ही मला 10,000 रुपये दिले, ते कुठे गेले काय नु?
असं नाही तर कुठंतरी बघ नीट.
हो माझ्या ना बघू, मी नाही तुमचे पैसे घेतले.
मी कुठं काय म्हणलं तुला मग?
मग माझ्या काल बघा आता.
बरं हा, तुझ्या का नाही बघत, आई का बघत.
ये पोरा, माझं नको नाव घेऊ तू.
आई मी फक्त तुझ्या का बघितलं.
बर.
ह्या साड्या कोणी आणल्या?
आजीने आणि मी आणल्या.
एवढ्या साड्या आणल्या आणि पैसे कुठून आले?
मी तेच विचार करत होतो, यांच्याकडे पैसे आले कुठून?
वा रे वा, माझं काय देखत नाही का तुम्हाला? चांग झालेलं माझं.
तू काही लोकांचे का नाही दाखवायला? आम्ही फक्त विचारलं पैसे कुठून आलं.
माझ्या मोठ्या नाताने पैसे दिले.
सत्यानी काय?
अहो बाबा सत्या नाही, सचिन.
हा सचिननी दिले मला पैसे. त्यांनी जरी दिलं तुम्हाला माहिती तुला त्रास होतो.
आई मी पण तुला काय म्हणतो पैसे
देतो ना 10 रुपये बिस्किट खायला.
तुला किती दिलं तरी कमीच आहे.
बाबा जाऊन द्या आता.
होय ग पोरी, पैसे कुठून आणलं तुझ्या आजीनी?
अहो बाबा मला नाही माहीत, आजी म्हणले चल साड्या घ्यायला, मग मी गेले.
बर.
काय खरं नाही गड्या, पावसाने फार राडा केला. यायला बाप्पू, पावसामुळे काही कामच होत नाही माझी.
जाऊ दे, पावसाकडे जा बाहेर.
हा.
अरे पोरा, लय पैसे झाले का तुझ्याकडे?
का हो बाबा, काय झालं?
नाही, आजी दिसते तुला, बाबा नाही दिसत तुला.
हा बाबा, झालं काय पण?
आजीला 10,000 रुपये दिले आणि मी मागितली तर म्हणतो तारमळ चालू आहे.
कोण दिले? काय पण नका बोल बाबा, मी नाही दिले पैसे.
आता खोटं नको बोलू तू.
अहो बाबा, खरंच शपथ मी नाही दिले.
म्हणजे ते पैसे.
बाबा, आता आई सापडली.
होय रे, इकडे ये.
काय झालं काय नाही म्हाताऱ्याला वाढायला?
काय माहित काय झालं.
चला बरं बघू. काय झालं वाढायला?
तुला मोठ्या नाताने दिले ना पैसे.
पुरी हो, आपल्याला लय काम आहे, मला टाइम नाही.
आता बघतो तिच्याकडे पुढे ती कशाला.